मोबाईलचा वापर वर्गात कसा करायचा याची कल्पना तुम्हाला आहे, तरी पण मी थोडक्यात सांगतो. इंटरनेट असताना म्हणजे आमच्याकडे खूप सोपा विषय आहे. आपण त्याचा वापर आपण दररोज करत असतो. आपल्याकडे एखाद्या उत्तर शोधायचं राहिलं तर आपण गुगलचा वापर करतो. गुगलमध्ये कोणताही प्रश्न टाका, त्याच्या आपल्याला विकिपीडिया नाव म्हणून एक ऑप्शन आहे, पूर्ण माहिती आपल्याला भेटते. दुसरं आहे यूट्यूब. यूट्यूबमध्ये आपल्या पूर्ण अभ्यासक्रमाच्या कविता, पाठ सगळे धडे आले आहेत. त्याचं आपण नाव जरी टाकलं तर त्या कवितेचं तालासुरात गायन कसे करायचे, प्रश्न उत्तर कसे शोधायचे याची सुद्धा आपण माहिती घेऊ शकतो. पूर्ण खूप सारे गेम आहे, शिक्षणविषयक गेम आहे, काही टास्क पूर्ण करायचे, असे गेम सुद्धा आपण मोबाईलमध्ये सोडवू शकतो. आणि मोबाईलमध्ये मीराकास्ट नावाचे एक ऑप्शन आहे, मीराकास्ट. ज्यांच्या शाळेमध्ये स्मार्ट टीव्ही असेल तो डायरेक्ट मिरर होतो मोबाईल आपला. एका विद्यार्थ्यांनी जर एखादी टास्क पूर्ण करताना सुद्धा सगळे विद्यार्थी त्याला पाहू शकतात टीव्हीवर. तसं मीराकास्ट नावाचं ऑप्शन आहे, त्याला आपल्याला अटॅच करता आलं पाहिजे. असे आपण इंटरनेट चालू असताना आपण त्याचा वापर करू शकतो. बाकीचे काही उरलं सुरलं असेल, कल्पना असेल.
Very good.
धन्यवाद.
आमच्याकडे चौथ्या क्रमांकाचा मुद्दा दिलेला आहे. समजा शाळेमध्ये मोजकेच टॅबलेट किंवा मोबाईल उपलब्ध असतील तर 100% मुलांसाठी तंत्रज्ञान कसे वापरता येईल? तर विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळे त्यांना प्रथमतः आपल्याला काही पाच पाच मुलांचं किंवा सहा मुलांचं असं गट तयार करावा लागेल आणि प्रत्येक गटाला मग एक एक टॅबलेट देता येईल आणि दिल्यानंतर एखाद्या विषयावर तिथून चर्चा करता येईल आणि नंतर इतर जे मित्र असतात त्यांना आव्हान देऊन त्यांना पण ते टॅबलेट हाताळायला देता येईल, जेणेकरून त्यांना पण शिकता येईल.
छान सर.
ओके, बढिया.
तर आमच्याकडे विषय असा आहे की मोबाईल फक्त शिक्षकाकडे आहे, विद्यार्थ्यांकडे नाही. तेव्हा शिक्षकाला मोबाईलचा फायदा विद्यार्थ्यांसाठी कसा करता येईल हा आमचा विषय आहे. तर जसे एका वर्गामध्ये 40 विद्यार्थी आहेत, तर 40 विद्यार्थ्यांचे चार गट करता येतील, जेणेकरून 40ही विद्यार्थ्यांना एका मोबाईलचा फायदा सर्वांना करून द्यायचा आहे. तेव्हा मग चार गट तयार करत असताना त्या चारही गटामध्ये जसे 10-10 विद्यार्थी आहेत, तर 10 विद्यार्थ्यांमध्ये असर पातळीचे विद्यार्थी, हिस्सा पातळीचे विद्यार्थी आणि न्यास पातळीचे विद्यार्थी, म्हणजे असे तिन्ही विद्यार्थी त्या गटामध्ये राहतील, समावेश असेल आणि ते सर्व विद्यार्थी एकमेकाच्या सहाय्यातून त्या मोबाईलच्या द्वारे अध्यापन.
ठीक आहे सर.
तंत्रज्ञानाचा उपयोग करून निरंतर शिकत राहावे याकरिता आवश्यक असणारे टॅब, मोबाईल, इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी स.ब. समाज पातळीवर काय काय करता येईल? तर आपल्याला शाळा पातळीवरती डिजिटल शाळा करण्यासाठी लोकवर्गणीच्या माध्यमातून सुद्धा करता येईल. तथा ग्रामपंचायत असेल त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला मागणी करता येईल की आम्हाला या या गोष्टीची कॅम्प्युटरची आवश्यकता आहे, तर त्या सुद्धा त्यांच्या माध्यमातून गोळा करून ते सुद्धा खरेदी करता येईल. तसेच सर्व शिक्षा अभियान असेल त्याच्या माध्यमातून जो निधी काही मिळतो त्याच्या माध्यमातून करता येईल. आमदार फंडातून करता येईल की ज्याच्या माध्यमातून जे आमदार आहेत आपले शिक्षक आमदार, त्या फंडातून सुद्धा भरपूर निधी मिळतो, त्या फंडातून सुद्धा आपल्याला या कॅम्प्युटरचा आपल्याला वापर करता येईल. आणि असे वेगवेगळे जे निधी आहेत शासनाच्या त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला
ठीक आहे.
Okay okay.
करता येईल.
ठीक आहे.
मोबाईलचा पूर्णपणे वापर कसा करता येईल? आपण 4 दिवस झाला बिना इंटरनेटनं इकडे घुगे सर आम्हाला शिकवत आहेत, देशमुख सर, आपले सर बिना इंटरनेटनं. त्याच प्रकारे आपण ब्लूटूथद्वारे किंवा ऑलरेडी डाउन केलेल्या व्हिडिओ वगैरे किंवा काही ऍप्स असे आहेत की जे बिना इंटरनेटनं चालतात, तर त्याचा पुरेपूर वापर करता येईल. जास्त बोलू
थोडंसं वाढवा. हां,
माझ्याकडे जवळपास 1500 व्हिडिओ सर ऑलरेडी डाउनलोड केलेले आहेत. त्या आपण ब्लूटूथच्या माध्यमातून किंवा ग्रुपमध्ये एक टॅब दिला, टॅबमध्ये आपण शेअर वगैरे टाकून दिला, त्याच्यापासून विद्यार्थी व्यवस्थित शिकू शकतो.
ठीक.
बढिया बढिया.
हा, ओके, ठीक आहे, या.
ओके. 40.
योग्य उपयोग करता मुलांना कोणत्या सकारात्मक कृती किंवा सूचना कोणत्या द्यायला पाहिजे? तर अगोदर त्यांना तंत्रज्ञानाबद्दल एकाग्रता कशी वाढली पाहिजे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांचा लक्ष विचलित न होऊ देता त्यांची एकाग्रता वाढवली पाहिजे. योग्य माहितीचा स्रोत कशा प्रकारे त्यांना वापरणे तो पण त्यांची माहिती दिली पाहिजे. या चांगल्या चांगल्या माहितीची लिंक त्यांना दिली पाहिजे. तंत्रज्ञानाचा उपयोग किती वेळा करायला पाहिजे ते एक म्हणजे लिमिट दिली पाहिजे. आणि जे आपल्या तंत्रज्ञानामध्ये कोणती गोपनीयता वगैरे असते किंवा वैयक्तिक माहिती जे ऑनलाईन शेअर करण्याचे किंवा धोके असतात ते अयोग्य सामग्री कशी ओळखावी आणि त्याची तक्रार कशी करावी याबद्दल सुद्धा मुलांना माहिती दिली पाहिजे.
ओके.
ग्रुप नंबर 7 तर्फे मी संजय सातपुते आपल्या समोर या ग्रुपची माहिती शेअर करत आहे. तर माझ्याकडे विषय आहे की विद्यार्थी जे तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत आणि त्या दरम्यान शिक्षक म्हणून माझी भूमिका काय असेल. तर शिक्षक म्हणून माझी भूमिका हे असेल की आपला जो विषय दिलेला आहे तो विषय त्यांनी शोधण्याच्या आधी त्यासाठी योग्य ती वेबसाईट कोणती आहे ती वेबसाईट त्यांना सांगणे किंवा फळ्यावर लिहून देणे, त्या संबंधात शोध करणे. त्यानंतर आपण जी माहिती त्यांना देत आहोत त्या माहितीचे अध्ययन चांगल्या चांगल्या प्रकारे कसं होईल त्याकडे लक्ष देणे, मुले सहज कशी कशी शिकतील याकडे लक्ष देणे, मुलाला दिलेला जो विषय आहे तो त्यांना आवडीचा आहे किंवा नाही, त्याच्यामध्ये कसे टिकून राहतील यासाठी आपले प्रयत्न असले पाहिजे. त्यानंतर तो जो विषय आहे सर्व मुले त्या विषयाशी संबंधितच पाहत आहेत की इतर बाजूला भटकत आहेत याकडे लक्ष ठेवणे आपल्या शिक्षकाचं काम आहे. त्यानंतर गतीने शिकतील याची आपल्याला व्यवस्था करावी लागेल. त्यानंतर अध्ययन निष्पत्ती प्राप्त झाली की नाही, ती कशी होईल त्याकडे लक्ष ठेवणे हे आपलं काम आहे.
त्यानंतर अधिक शिकण्याची त्यांची प्रेरणा निर्माण व्हावी यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.
ठीक आहे.